आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
Trimbakeshwar ट्रस्टच्या नेमणुकांवर मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याचा माजी विश्वस्त ललिता शिंदे यांचा आरोप. अकरा एप्रिल दोन हजार पंचवीसला नाशिकच्या जिल्हा न्यायाधीश आर आर राठी यांच्यावर पदमुक्तीची कार्यवाही करण्यात आलेली असून याच आर आर राठी यांनी त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्टच्या चार नेमणुका माजी माननीय धर्मदाय सह आयुक्त नाशिक अकाली सर यांच्याबरोबर संगनमत करून मोठ्या प्रमाणात कोट्यवधी रुपयांचा आर्थिक गैरव्यवहार केला असून तसेच नाशिक न्यायालयामध्ये वकिलीची प्रॅक्टिस करणारे पंकज नंदलाल भुतडा हे देखील त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्टचे माजी ट्रस्टी असून आर आर राठी आणि पंकज भुतडा या दोघांनी सहा महिन्यांपासूनच पूर्ण कट रचून सर्व चार जागांसाठी पैसे गोळा करून ते राठी कोर्टाकडे जमा केले अशी चर्चा पूर्ण जिल्हा न्यायालय आणि त्र्यंबकेश्वरमध्ये असून या प्रकरणाची चौकशी व्हावी म्हणून त्र्यंबकेश्वरचे माजी विश्वस्त ललिता शिंदे यांनी नुकतीच पत्रकार परिषद घेऊन भारताचे पंतप्रधान तसेच स्वतंत्र भारताचे मुख्य सरन्या सरन्यायाधीश तसेच मुंबई उच्च न्यायालय मुख्य न्यायाधीश आणि प्रिन्सिपल डिस्ट्रिक्ट नाशिक विभाग यांच्याकडे तक्रार अर्ज दाखल केला असून करोडो रुपयांचा घोटाळा करणाऱ्या प्रतिष्ठितांवर कारवाई करून कडक शिक्षा करावी अशी प्रतिक्रिया माजी विश्वस्त ललिता शिंदे यांनी प्रसारमाध्यमांना दिली आहे.
गेली पंचवीस ते तीस वर्ष झाले मी त्र्यंबकेश्वर देवस्थानची लढाई लढत आहे. मी काही आज उठून किंवा कुठलं कार्य करत नाही आहे. विषय असा होता की त्र्यंबकेश्वर देवस्थानचा माननीय सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय दोन हजार बारा मध्ये आलेला आहे. त्याप्रमाणे नऊ विश्वस्तांच्या इथे मुख्य नऊ विश्वस्तांचं विश्वस्त मंडळ एक फ्रेम तयार करून दिलेली आहे. तर दोन हजार बारा मध्ये ज्यावेळेस आमची आम्ही जेव्हा विश्वस्त झालो त्यावेळेस सगळ्यात महत्वाचा मुद्दा की ती ती नियुक्ती मुंबई उच्च सॉरी मुंबई चॅरिटी कमिशनर यांनी करायची अशी ऑर्डर आहे आपल्या सुप्रीम कोर्टाच्या ऑर्डरमध्ये. ती ऑर्डर पण आता माझ्याकडे आहे किंवा ती तुमच्या गुगलवर किंवा त्या ह्याच्यावरती उपलब्ध आहे. आता माझा मुद्दा असा आहे की त्यानंतर दोन हजार बारा नंतर दोन हजार सतरा मध्ये आणि आताच्या दोन हजार तेवीस मध्ये हा सुप्रीम कोर्टाच्या ऑर्डरला डावलून नाशिक धर्मदाय सह आयुक्त यांनी या चार ज्या भाविकांमधून जे चार निवड निवड प्रक्रिया करायचे ते नाशिकला घेतले आणि इथे सगळा घोळ झालेला आहे. तर माझा आरोप आता दोन हजार बारा मध्ये कुठली कुठला वाईट प्रकार घडलेला नाही, त्या दोन हजार सतरा मध्ये पण काही कानावर आलेलं नाही. आता जे दोन हजार तेवीस मध्ये जो काही प्रकार घडलेला आहे, ज्या चार विश्वस्तांच्या निवड प्रक्रिया होत्या त्या माननीय त्या धर्मदाय सहआयुक्त अकाली साहेब यांनी केलेल्या आहे आणि तिथे अतिशय संशय निर्माण झालेला आहे. आणि माझा थेट आरोप असा आहे की आर्थिक गैरव्यवहार झालेला आहे. आणि मी अतिशय गंभीरपणे, माझ्याजवळ डिस्ट्रिक्ट कोर्टाचं पत्र आहे, हे डिस्ट्रिक्ट कोर्ट आहे, कोर्टाचा व्हॅल्यू आहे. आणि विकास कुलकर्णी यांनी दोन हजार तेवीस मध्ये ऑर्डर करण्या अगोदर अकाली सरांना हे पत्र दिलं होतं की कुठल्या कशा प्रकारे तुम्ही मागच्या विश्वस्तांनी इथे काय काय केलेलं आहे. तर त्याच्यामध्ये पंकज भुतडा नामक एक वकील आहे, तो ट्रस्टी होता. त्याच्याबद्दल ह्या पत्रामध्ये त्यांनी लिहून ठेवलेलं आहे की हा देवस्थान विरोधी कारवाया करतो, देवस्थानच्या जे भाडेकरू आहेत त्यांचे वकीलपत्र घेतो. आणि असं असताना पण सगळ्यात मोठा म्हणजे जे काही संशयाला जागा निर्माण झालेली आहे किंवा मी जी सीआयडी चौकशीची मागणी करत आहे ते हे मुख्य कारण हे आज पत्र आज समोर आहे. तर मला गंभीरपणे आपल्याला असं सांगायचं आहे की त्र्यंबकेश्वर हे खूप मोठं देवस्थान आहे, जगाच्या पातळीवर पोहोचलेलं आहे. आणि आता हा जो काही पुढील जे शब्द मी बोलणार आहे ते अतिशय गंभीर आहे की आरा हे हे अगोदर अतिशय सत्य आहे. पण मी तुम्हाला असं सांगेल की मी जो काही अभ्यास केलेला आहे किंवा जो अनुभव आहे त्याच्यामध्ये सिस्टीम सुधारा सुधार सुधारायला पाहिजे. सिस्टीम सुधार ते काय करतात की जाणून बुजून दोन एकूण चार दरवाजे आहेत मंदिराला, तर ते दोन दरवाजे बंद ठेवून तिथे जास्ती गर्दीचा लोंढा कसा वाढेल आणि तिकीट दर्शन कसं वाढेल किंवा गैरप्रकार कसे वाढतील, हा सगळा एक सोची समजी साजिश आहे. आणि ह्याच्यासाठी खूप मोठी म्हणजे खूप मोठं तळाशी जाणं गरजेचं आहे. तर तळाशी गेल्यानंतरच तो न्याय मिळेल. आणि एकटं आपण मीडिया म्हणा किंवा आम्ही म्हणा लढून होणार नाही आहे. ह्याच्यामध्ये माननीय कोर्ट तिथे चेअरमन आहे, त्यांनी जातीने लक्ष घातलं पाहिजे आणि हा जो काही म्हणजे गैरप्रकार चालला आहे तो थांबला पाहिजे.
तुम्ही
कसं आहे माहिती का, त्यांचे सगळे प्रश्न मी उपस्थित करत आहे. मी पंचवीस तीस वर्ष झाले लढत आहे. मग त्यांना जर त्यांच्यामध्ये जर खरीच हिंमत असेल तर त्यांनी माझा एक रुपयाचा भ्रष्टाचार उघड करून दाखवावा, एकच रुपयाचा. म्हणजे चिल्लर गोष्टींची ते रेकॉर्डिंग व्हायरल करणं वगैरे, मी आत्ताच एक व्हिडिओ काढलेला आहे. या माझ्या सत्य लढाईला एक त्रास आहे माझा, तो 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 त्यांच्याकडून मला दे, दे, देणारा त्रास आहे. त्यामुळे तुम्ही ते समजून घ्या की महिलेला ते त्रास देत आहेत. आणि माझा एक रुपयाचा जरी कुठे गैरप्रकाराचा भ्रष्टाचार असेल तर तो मी जाहीर सांगते तुम्हाला, तो त्यांनी तो उघड करावा.
तुम्ही कोणा पाठवता, तुम्ही कोणासाठी प्रयत्न करत होता?
नाही नाही, तो विषय असा होता की खरं सांगायचं तर मेरीकडनं मला दंड झाला होता दोन हजार पंधरा मध्ये. ती काही आत्ताची घटना नाही आहे. दोन हजार चौदा पंधरा मध्ये मेरीचा कोर्टा गोदावरीचा दंड झाला होता आणि सुमारे तो दहा ते वीस हजार रुपये दंड होता. त्यामुळे ते माझ्याकडनं ते एक म्हणजे काय म्हणतात त्याला, चूक घडली अशी अशी मी मान्य करते, पण तो काही भ्रष्टाचार वगैरे असा नव्हता. मला ते वीस हजार रुपये कुठल्याही परिस्थितीमध्ये मेरीला देणं राजेश पंडितांनी माझ्यावरती दंड केला होता. मी कुठल्याही गोष्ट खोटं बोलणार नाही, पण ह्या अशा चिल्लर गोष्टींकडे लक्ष देऊन तुम्ही माझे जे काही कोटी कोटी रुपयांचे जे विषय आहे ते कुठेतरी थांबवण्याचा प्रयत्न आहे हा. आणि मी अतिशय म्हणजे काय म्हणतात सात्विक मनाने काम करते, त्यामुळे मला असं कुठेही पिंजऱ्यामध्ये तुम्ही ओढण्याचा प्रयत्न करू नका, उलट माझ्या लढाईला साथ द्या.
तुम्ही कोर्स करत होते आणि काही कॉल रेकॉर्डिंग कधीची आहे?
ही रेकॉर्डिंग साधारण दोन हजार चौदाची आहे आणि मी कोणाची शिफारस करत नव्हते. मी त्या आमचा जो प्रशासकीय अधिकारी आहे त्याची फक्त टेस्ट घेत होते, कारण ते लोक शिर्डी करून येणारे लोक सोडत असतात ट्रस्टींचे नावं घेऊन, त्या दरम्यानची ती रेकॉर्डिंग आहे, त्याची मी एक परीक्षा घेत होते.
संजय हिरे, Arvachin Maharashtra, Nashik.